कसे कसे राहते नाही नेपाळमध्ये मला असं वाटतं तुम्हाला तिकडे दिसलं नाही.
हो.
काय रॉयल ब्युटी होती नेपाळ तिथली यार.
अरे उलटे का बरं चालत आहे काही कळत नाही. अरे आता काय तुम्ही पाहत पाहते इकडं सगळे उरफटे चालत आहे लोक. मला साईट कळत नाही साईट.
एकोणीस किलोमीटर आहे.
प्रयागराज एकोणीस.
थांबा एक मिनिट. जानकीपुरम सात किलोमीटर आहे. त्यांना विचार पाठी मागे यायला.
सरळच गेले, सरळच गेले.
हा.
प्रयागराजमध्ये आपल्याला काय सरळ जायचंय म्हणून ऐकत
नाही, ट्रेनच नाही मग काय नाही. एखादी टाइम बघायची आपल्याला तिथे.
मॅप पाहून. ये प्रयागराज है, ये प्रयागराज खंड झाला भाऊंचं साडे तेरा, साडे चौदा, साडे पंधरा, साडे सोळा. आपला आहे बरं काही आपला.
ओके.
हो. आता या बाय व्हिडिओ चालू दे मस्त.
सोळा पॉईंट पाच.
त्या बाई इथं फ्लिप हे करायचं, इथं येतं. अरे कुठे गेलं पुढचं मागचं.
हा, ते फ्लिप करते करते.
सतरा जण कनेक्ट आहे.
थांबा.
ए टाय झालं इथं. आता पिंटू भाऊ या इथं पुढे. पिंटू भाऊंचं संपलेलं आहे. सतरा जण तुम्ही बघताय. ए अरे थांब ना दादा, झालं नाही. धन्यवाद. माझा नंबर आहे पळायला. आता पुढचे अपडेट आमचे विजू महाराज नवले तुम्हाला देतील. Okay, bye bye, tata, see you. आहे का सॉक्स कोणाचे उसने पासने कोणी वापरलेले?
सॉक्स घालावं लागतंय बघा तुम्ही. ऊन इतकं जबरदस्त, इतकं भयानक ऊन आहे. सॉक्स शिवाय पर्याय नाही. ऊन इतकं आहे आणि किमान डायरेक्ट चटके बसून आता सॉक्सातून सुद्धा चटके बसतात बरं का. चालू ठेवायचे नंतर म्हणजे चार्जिंग राहते. चला आता भेटूया. आता आमचे विजय महाराज नवले तुम्हाला पुढचे अपडेट देतील. विजू एक पुढे गेलो एक व्हिडिओ घ्या आपला. हाय कपडे खराब पण आता मॅडमला लागतोय. आता आई तुझा काय घेतला नाही, तू बनेल होता बरं का. हा विजूचा घ्यायचा असेल तर घेता येईल एक पावली.
नाही नाही काही विषय नाही आपलं, एवढं काय व्हिडिओ नाही आपलं.
पण आता ते आहे ना लाईव्हला मिनिमाइज करून घे. हे दाखवा ना दर्शन कसं करतो काय करतो.
नमस्कार. एक मिनिट. ओ फ्लिप व्हायला येणार ते.
शिर्डी शिर्डी
मनोकामना से
महाराष्ट्र महाराष्ट्र शिर्डी. हाँ नेपाल से लेके जा रहे. हाँ
शिर्डी.
शिर्डी शिर्डी महाराष्ट्र शिर्डी. हाँ जा रहे हैं अभी मनोकामना माता नेपाल से. पाच लोक कनेक्टेड आहे पण ते होईना ना फ्लिप. साठ जण राहू दे चालू. साठ जण कनेक्टेड, साठ जण कनेक्टेड आहे पण ते काय काय वाटतं ते नाही परत चालू कर. हे घे ना माळ येत नाही का?
नाही.
तेरावर गेलो तेरा. परत रिकनेक्ट करतो. एक मिनिट आई. काय गोणाटा झाला.
मिनिमाइज करून उडवून परत लावा.